कोल्हापुरात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून महाविकास आघाडीसोबत महायुतीने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची सूत्रे हाती असलेले काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी यामध्ये पुढाकार घेतल्याचं दिसत आहे. सर्वात आधी काँग्रेसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर करून त्यांनी कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं या टॅगलाईन खाली शहरभर प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. भल्या पहाटे शहरातील गर्दीच्या चहाच्या आणि नाश्त्याच्या सेंटरवर भेटी देऊन ते जनतेशी थेट संपर्क साधत आहेत. त्यांचे प्रश्न आणि अडचणी थेट ऐकून घेत त्यांची दखल घेताना दिसत आहेत. यावर विरोधकांच्याकडून अनेक टीकाही होताना दिसत आहेत, पण कोल्हापूरच्या जनतेत हा चर्चेचा विषय होत आहे. आज आमदार सतेज पाटलांनी राजारामपुरी भागातील अनेक नाश्ता सेंटरना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत प्रभागातील अनेक उमेदवार आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोंडाळे.
डेपो काढलेत, त्याच्यामुळं फार अ, आता घंटागाडी वेळेत यायलाच पाहिजे.
हा, आता त्याचा प्रॉब्लेम काय आहे? घंटा गाडी आपल्या शंभर सव्वाशे घंटा गाड्या आहेत, त्यातले वीस गाड्या ब्रेकडाऊन असतात कायमपणे आणि नव्वद ते शंभर चालू असतात.
हं. ते काय?
आता काय झालंय, अं, शहरात काय झालंय की एकाच ठिकाणी आमच्याकडे जूनलाच कचरा येतोय सगळा, सगळ्या शहरात.
बरोबर.
आता तिथनं गाडी समजा संभाजीनगरमधनं निघाली भरलेली गाडी, तिथं पोचली की तिथं लाईन असते त्याला. तर एक जो एक तर दोन गाड्या वाढवल्या पाहिजेत किंवा एक डम्पिंग स्टेशन केलं पाहिजे, तिथनं मोठ्या डंपरनं घेऊन जाणार आणि तिथनं
साहेब, आमच्यातली चंदनाची झाडं जी सोळा सतरा तोडली, आम्ही आयुक्त मॅडमना आणि दरेक म्हणजे दरेकर मॅडम आणि आपल्या के मंजुलक्ष्मी मॅडमना आम्ही बोललो हा विषय, तर आम्हाला ते झाडाबद्दल काय माहित नाही, कुठे नेले ते माहिती घेऊन तुम्हाला कळवतो.
तो
अजून आम्हाला कळवले ते आठ महिने झाले प्रोजेक्ट चालू आहे. झाडाचं ज- जवळजवळ
तो प्रोजेक्ट करताना जवळपास एकशे सत्तर निलगिरीची झाडं आणि अठरा चंदनाची झाडं तोडून त्याने त्याची विल्हेवाट काय केली ते कुणालाही अं, सांगितलेलं नाही.
निलगिरीचं झाड तोडले.
आणि तो प्रकल्प करताना तिथल्या कुठल्याही नागरिकांना कुठलीही पूर्वसूचना न देता त्यांनी तो प्रकल्प.
तर आम्ही सर्वपक्षीय आंदोलन केले सगळं सगळ्यांना, म्हणजे भाजप
बघूया आता काय झालं की इलेक्शन एकदा आढावा घेऊया, नेमका त्याचा प- नुकसान काय आहे, अं, फायदा काय आहे किंवा त्याचा परिणाम काय होणार आहे.
हा हा आणि अधिक अधिकारी सांगतात की तिथून ते स्वच्छ झालेलं पाणी पाईपलाईन पंचगंगेला पाठवणार आहे.
म्हणजे अधिकारी साहेब लेडीजच्या अंगावर येतात.
म्हणजे काय हा म्हणजे अं, हे होण्यासारखाच प्रश्न नाही.
विशाल विशालदांनी वगैरे सगळं सुरेश पाटलांना वगैरे विचारलं, सुरेश पाटील वगैरे या महिलांच्या अंगावर जातात. अं, तुम्ही जर आमच्या
हे झालं की आपण एक मिटिंग घेऊया त्याची.
चल.
आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर काय सूचना पाठवा तुम्ही.
हो हो नक्की नक्की.
चला, त्या व्हॉट्सअपवरती सगळं पाठवा.
हो.